आज भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषी पंचमीचा सण साजरा केला जातो. या निमित्तानं सप्तऋषींची पूजा केली जाते. ऋषीवर्ग कंदमुळांवर गुजराण करीत असे, म्हणून आजच्या दिवशी कंदमुळांची खास भाजी केली जाते. या दिवशी बैलाच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. ऋषीपंचमी निमित्त पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं आज पहाटे पंचाहत्तर पस्तीस हजार महिलांनी उत्सव मंडपासमोर सामूहिक अथर्वशीर्ष पठण केलं. गणेश नामाचा जयघोष करत महिलांनी पहाटेच्या मंगल समयी प्रसन्नतेची अनुभूती दिली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टनं कोतवाल चावडीच्या वतीनं यंदा श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली असून राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी विद्युत रोषणाईचं उद्घाटन केलं. बाप्पाच्या दर्शनासाठी येत असलेल्या भाविकांसाठी ही रोषणाई आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. शेगाव इथं आजपासून संत गजानन महाराजांच्या एकशे पंचावन्नाव्या समाधी महोत्सवाची सांगता झाली. भाद्रपद शुद्ध पंचमीलाच त्यांनी समाधी घेतली होती. यानिमित्त देशभरातून येणाऱ्या भक्तांसाठी आज समाधीस्थळ आणि मंदिर रात्रभर खुलं राहणार आहे. हजारो भक्त दिंड्या घेऊन शेगावात आले आहेत. बावीस ऑगस्टपासून सुरू असलेल्या या उत्सव काळात भजन कीर्तनासह आध्यात्मिक कार्यक्रमही होत आहेत. नंदुरबारमधील प्रतिकाशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या तीर्थक्षेत्र प्रकाशा इथेही ऋषीपंचमी निमित्त महिला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. तापी, गोदावरी आणि आख्यायिकेनुसार अदृश्य असलेल्या सूर्या या तीन नद्यांच्या पवित्र संगमावर स्नान करत महिलांनी केदारेश्वर, काशी विश्वेश्वर आणि इतर मंदिरात दर्शनाचा लाभ घेतला. ऋषीपंचमीच्या दिवशी इतर राज्यातून तसंच शेजारच्या गुजरात आणि मध्य प्रदेश इथूनही भाविकांनी मोठी गर्दी करून स्थानाला यात्रेचं स्वरूप येतं. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर इथल्या कुशावर्त तीर्थावर ऋषीपंचमी निमित्त स्नान करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी अर्घ्य देऊन दीप सोडण्यात आले. गौतम ऋषींचं महात्म्य असलेल्या या स्थानाला ऋषीपंचमीला विशेष गर्दी होते.